New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी मायनॉरिटी एज्युकेशन सोसायटी संचलित इंडो इंग्लिश हायस्कूलमध्ये बैलपोळा आणि गुरुपौर्णिमा हे सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक ढंगात साजरे करण्यात आले. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा सण आणि गुरुजनांविषयी आदर व्यक्त करणारी गुरुपौर्णिमा ही संस्कृती जपणारी मूल्यप्रधान परंपरा शाळेत विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळाली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महावीर लिगाडे, बाळू जमादार व अनिल काका पाटील उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन एन. एन. काझी यांनी पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन केलं. यावेळी शिक्षिका समीना समडोळे, विद्यार्थिनी इकरा खान आणि आलिया फकीर यांनी सणाचं महत्त्व उलगडून सांगितलं. बैलपोळा निमित्त शाळेच्या आवारात ढोल, ताशा आणि लेझिमच्या गजरात सजवलेल्या बैलांचे आगमन झाले. बैलांचे पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. विद्यार्थ्यांनी विविध रंगांनी बैल सजवली आणि अलंकार घालून त्यांच्याशी आत्मीयता व्यक्त केली. प्रमुख पाहुण्यांनीही बैलपोळा साजरा करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. यावेळी विद्यार्थ्यांना बैलगाडीतून साक्षात्कारात्मक शिक्षण दिलं गेलं. गुरुपौर्णिमेनिमित्त मुख्याध्यापिका नाझिया नवाब यांनी गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व पटवून सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी जोया बागवान व सादिया फकीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन आयेशा मुल्ला हिनं केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.